नमस्कार मैत्रिणींनो, चविष्ट भोजनवर मी तेजस्वी सर्वांचं स्वागत करते. आज या ठिकाणी आपण गावरान वाटाण्याची भाजी करणार आहोत. चला तर आपण आता ही गावरान वाटाण्याची भाजी कशी करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला हा वाटाणा स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर आपल्याला पूर्ण कोरडा करायचा आहे, कारण आपण याची सुकी भाजी करणार आहोत. आणि चला तर आता आपण पुढच्या तयारीला लागू. यासाठी मी देशी कांदा घेतलेला आहे आणि ते कांदा आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. देशी गावरान भाजीची चव खूप छान लागते. आता पातळ असा आपण कांदा कट करून घेऊया. आता आपल्याला हा कांदा पातळ असा कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला उभा आवडत असेल तर उभा कट करा, नाही तर तुम्हाला आडवा आवडत असेल तर आडवा कट करा. आता माझा कांदा कट करून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यासाठी मी देशी अशी गावरान कोथिंबीर घेतलेली आहे, हिरवीगार आहे. आता ही कोथिंबीर आपल्याला कट करून घ्यायची आहे. नंतर आपल्याला gavran vatanaychi bhajI करण्यासाठी कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम झाली की आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये फोडणीची तयारी करून घ्यायची आहे. तेल गरम होईपर्यंत फोडणी द्यायची नाही, कारण फोडणी जर नाही व्यवस्थित बसली तर भाजी खमंग होत नाही. सुरुवातीला मोहरी थोडी टाकून बघायची आहे. जर ती तेलात तडतडली तर समजायचं की तेल गरम झालं आहे. नंतर तेल गरम झालं की जिरी मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपण चिरलेला कांदा ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि उलथन्याने आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घेत असताना त्याच्यामध्ये आपल्याला कांदा थोडासा भाजत आला की त्याच्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे आणि हळदीत कांदा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर देशी गावरान अशी मस्त वास येणारी कोथिंबीर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे आणि कोथिंबीर पण तेलात परतून घ्यायची आहे. कोथिंबीरचा खूप छान असा या भाजीला वास येतो, गावरान वाटाण्याच्या भाजीला. आणि आपल्याला अशी भाजी आपण लहान असताना अंगणवाडीमध्ये पण मिळायची, तशी खमंग अशी चव असणारी वाटाण्याची भाजी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. त्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत, त्यातली एक पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामध्ये नंतर मी लसणाची देशी लसूण चेचून त्याच्यामध्ये खलबत्त्यामध्ये चेचून मी हा फोडणीमध्ये टाकलेला आहे.
आता हे व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये खमंग असं परतून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला काळं तिखट टाकायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं तरी चालेल. कुणाला मिठाची पण भाजी आवडते, पण मी थोडंसं तिखट चिमूटभर टाकलेलं आहे. ही भाजी जी मी बनवलेली आहे ती भाजी तुम्ही खाल्ली तर सेम अंगणवाडीतल्या वाटाण्याच्या भाजीची टेस्ट येते. आता हा वाटाणा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि वाटाण्याच्या दोन पद्धती असतात. तुम्ही वाटाणा अगोदर कुकरला शिजवून पण घेऊ शकता किंवा आपण डायरेक्ट हा सोलून पण याच्यामध्ये टाकू शकता, किंवा जर तुमच्याकडे ड्राय वाटाणा असेल तर तुम्ही रात्रभर पाण्यात भिजत ठेवून तुम्ही सकाळी पण त्याची ही भाजी करू शकता. 2-3 वाटाण्याचे प्रकार असतात आणि शक्यतो कुकरला लावला तर त्याच्यामध्ये आवश्यक पोषक गुणधर्म असे नष्ट होतात. त्यासाठी आपण जेवढा आपल्याला असं वापरता येईल डायरेक्ट तसा तुम्ही वापर करू शकता. त्याच्यामुळे पोषक घटक आपल्या शरीराला मिळतात. हवं तर शिजत असताना तुम्ही त्याच्यामध्ये पाणी टाकून शिजवलं तर काही प्रॉब्लेम नाही. तसं मी आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. ज्यावेळेस आपण कुकरला लावतो त्याच्यावेळेस पटकन शिजते, त्याच्यामुळे त्याच्याला चव राहत नाही. आणि ज्यावेळेस आपण कढईमध्ये करतो आणि पाणी टाकून टाकून हळूहळू शिजते त्याच्यावेळेस त्याच्यात पूर्ण रस्सा आणि पूर्ण भाजीची चव ही खूप छान आणि गोडी उतरलेली असते. आता मी शेंगदाण्याचं कूट टाकले आहे. हा शेंगदाणा अगोदर खरपूस असा मी लोखंडी तव्यावर भाजून घेतला होता. नंतर मिक्सरमधून याचा कूट बनवून मी आता या भाजीसाठी वापरला आहे. उलताण्याने सर्वत्र कूट लागल असा आपल्याला वाटाणा परतून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. हा वाटाणा मी कुकरला लावला नाही, कारण कुकरला जर हा वाटाणा लावला तर त्याच्यातील आवश्यक जे पोषक घटक आहेत ते कुकरमध्ये नष्ट होतात. त्यासाठी मी हा डायरेक्ट याच्यात रस्सा टाकलेला आहे आणि रस्स्यामध्ये मी हळूहळू ह्याच्यावर वाफेवरती शिजवणार आहे. म्हणजे वाफ येण्यासाठी मी ह्याच्यावर एक झाकण ठेवणार आहे आणि 5-5 मिनिटाला ही भाजी हलवणार आहे. जोपर्यंत याच्यातील रस्सा हा आटत नाही तोपर्यंत ह्याच्यावर झाकण ठेवून मी 5-5 मिनिटांनी हा पुन्हा एकदा हलवून घेणार आहे. त्याच्यामुळे भाजीमध्ये खूप छान अशी गोडी उतरते आणि चवीला पण ही भाजी खूप खमंग अशी खायला लागते. तुम्ही कुकरला भाजी करा आणि नंतर पाणी टाकून त्याच्यावर झाकण टाकून तुम्ही शिजवून बघा, खूप छान. आता झाकण लावलं आहे, थोडंसं शिजायला वेळ लागला आहे, पण खूप खमंग अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. कुकरला शिजवल्यानंतर त्यातील पोषक घटक नष्ट होतात, त्याच्यामुळे कुकरला न लावता मी कढईमध्येच झाकण ठेवून ही भाजी बनवलेली आहे. आमची रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.